मन्या म्हणतात त्याला, मन्याचं रेकॉर्ड मन्याच तोडितो.
म्हणजे ती पोस्ट बघितली मी डायरेक्ट अस्वस्थ झालो लिटरली. मला काहीच म्हणजे असं विश्वासच बसत नव्हतं की यार ही गोष्ट कसं काय होऊ शकते. म्हणजे बैलगाडा बघणंच मी सोडून देईल आता, कारण मॅडम तुम्हाला राईटला जायचंय ना? राईटला जायचंय ना?
आता जोवर मी असं असं करणार ना तोवर तो हलणार पण नाही.
तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या व्हिडिओमध्ये. आणि मागच्या व्हिडिओ तुम्ही एवढं प्रेम देताय त्यासाठी खरंच धन्यवाद. आज देखील आपला दिवस चालू झालेला आहे. आत्ताच मी थोडा वेळ झाला उठलेलो आहे आणि इथून पुढं जे काल तुम्हाला म्हणलं होतं की आपल्या एका एक्झिबिशनला जायचं, ते गेलो नाही आहे. खूप भारी एक्झिबिशन आहे, तिथं आज जाणार आहोत आपण. ते तुम्हाला सगळं दाखवतो आजच्या ब्लॉगमध्ये. आणि अजून बाकी काही गोष्टी असेल, काल एक दुःखद घटना घडली ती पण तुम्हाला एक सांगतो. तर कुठल्याही क्षणाचा विलंब न करता सुरुवात करूया आपल्या नव्या व्हिडिओला. हे बघा इकडे आमची ऋतनी काम करते, असं लॅपटॉपला स्टँड बिंड लावून. इकडे ही ऑफिसला बिफिसला जाते का नाही तू?
जाते ना बाबा, खूप वेळा जाते.
कधी? काय माहिती, मला तर कधी दिसतच नाही. जेव्हा बघल तेव्हा घरीच असते. वाटतं कंपनी तुला वर्क फ्रॉम होम परमनंट करून टाकलं वाटतं.
नाही.
काढून बिडून नाही टाकलं, उगाच टाइमपास करायला दाखवते आम्हाला.
हो.
काल रात्री मी ब्लॉग एडिट करत होतो आणि जवळपास रात्रीचे किती वाजले असतील, एक 4 वाजले असतील. 4 वाजता मी एक स्टेटस बघितलं, भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून असं एकाचं, आणि ती होती एक हिंदकेसरी मन्याची. म्हणजे ती पोस्ट बघितली मी डायरेक्ट अस्वस्थ झालो लिटरली. मला काहीच म्हणजे असं विश्वासच बसत नव्हतं की यार ही गोष्ट कसं काय होऊ शकते. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हिंदकेसरी manya कोण होता, काय होता. जसं की तुम्हाला माहिती, पुणे जिल्ह्यामध्ये बैलगाडा क्षेत्रात बैलगाडा संघटनेचं खूप नाव आहे. बैलगाडा हा खेळच खूप प्रसिद्ध आहे आणि त्यामध्ये जो असा एकदम टॉपचा बैल तुम्ही म्हणू शकता तो होता मन्या. हिंदकेसरी हा किताब बैलाला दिला जातो लोकांच्या, म्हणजे बैलांना असं खूप कष्ट करून तो किताब भेटतो. तो किताब त्याला जवळपास 7 वेळेस भेटला होता, त्यामुळे त्याला सप्त हिंदकेसरी manya म्हणायचे. आणि लिटरली खोटं बोलत नाही, मी पण त्या बैलाचा फॅन म्हणू शकता तुम्ही मला, डायरेक्ट फॅन म्हणा. कारण आजूबाजू कुठं पण त्या बैलाची बारी असेल तर मी तेवढी बारी बघण्यासाठी आवर्जून घाटात जायचो, नाहीतर मी <clears throat> बाकीच्या बाऱ्यांना कधीच नाही. आणि त्याची अशी शॉकिंग न्यूज, आणि तो बैल एवढा होता की 18 वर्षाचा झाला असून देखील एक नंबरचे फायनल मारत होता. म्हणजे त्या बैलासारखा बैलच नव्हता दुसरा कोणता. असा एवढा एवढा डेंजर, म्हणजे नेक्स्ट लेवल काहीतरी वेगळाच होता तो बैल, त्यासारखा बैल परत होणार नाही. पण त्याची ती न्यूज ऐकून मी डायरेक्ट शॉक झालो ना. आज दिवसभर पूर्ण पोस्ट बघतोय त्या भावपूर्ण श्रद्धांजली वगैरे.
मन्या म्हणतात त्याला, मन्याचं रेकॉर्ड मन्याच तोडितो.
असं बघून एकदम नाही का भावूक झालोय मी, ते बघवना गेलं माझ्याकडून. आणि अजून पण मला विश्वास बसेना की अरे काय आता इथून पुढं काय घाटात भेटत जायला एवढी काय मजा येणार नाही, कारण त्यासारखा बैल तोच होता. आणि डायरेक्ट असा स्वतःचे रेकॉर्ड स्वतः मोडायचा, तसंच अख्ख्या लोकांच्या अख्ख्या महाराष्ट्रात बरं फेमस असलेला लाडका मन्याभाई आज सगळ्यांमधून निघून गेलेला आहे.
सैर भैर झालं सार आखटीत घडलं रे. तुला मारू कशी हाक, मला मानसाचा धाक, गळा भेट तुझ.
आणि मी आता घरी चाललो होतो, बट जाता जाता या आमच्या दोन बहिणी इकडे बसली एक, ती मध्येच कंपनी झाली आणि म्हटली मला तुझ्या गाडीत बसायचं परत माघारी. मी घराच्या जवळ पोचलो होतो, तिथून परत मला माघारी यावं लागलं ह्यांना घ्यायला. ह्यांना टू व्हीलरवर बसायचं नव्हतं, आपल्या गाडीत बसायचं होतं. म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, येतो. आलो, ह्यांना घेतलं आणि दुसरी बहीण तुम्हाला दाखवतो, थांबा. दिसते का पुढची ॲक्टिवा लाल लाल, जी तुटलेली नंबर प्लेट आहे, अर्धाच आठ दिसतोय बघा तुटलेला आठ. ही आहे ती ऋतुजा कनेकर, म्हणजे माझी सख्खी बहीण. ही पोरगी तरी पण चांगली गाडी चालवते बरं का. राईटला वळायचं मग राईटचाच इंडिकेटर दिलाय, नाही तर असतं ना ते राईट को जाणार आता लेफ्ट का इंडिकेटर. मॅडम तुम्हाला राईटला जायचंय ना?
कुठं?
राईटला जायचंय ना? मग तुम्ही राईटचा इंडिकेटर कसं काय दिला?
नाही, एकच आहे.
कसं काय दिला?
मग राईटलाच जायचं ना.
नाही, पोरी शक्यतो देत नाहीत ना राईटला जायचं असं राईटचा इंडिकेटर.
त्यातली मी नव्हे.
कारण तू माझी बहीण आहेस म्हणून. माझा उद्याच्या ब्लॉगचा प्लॅन असा होता की घरच्यांना घेऊन थोडं बाहेर जावं असं म्हटलं होतं, बट आमच्या घरच्या आज गावाला निघालेत सर्वजण, त्यामुळं उद्याचा प्लॅन कॅन्सल झाला. आणि मग गावाकडची जी बहीण आली आणि ऋतू, त्या दोघांना घेऊन, त्या दोघींना घेऊन, सॉरी, त्या दोघींना घेऊन आता आम्ही चाललो एक्झिबिशनला. माझ्यासोबत इकडं माझा मित्र अनिश आहे, आम्ही चौघजण जाणार आहे. आणि तसंच आता आता बघू अजून काय खायला प्यायला त्यांना काय असेल तर थांबू. सो इथून पुढचा टाइम मी त्यांच्यासोबत स्पेंड करणार आहे.
5 hours later.
काहीच आमचं नियोजन थोडं फिसकटलेलं आहे, कारण माझ्या घरचे जे तुम्हाला म्हणलं गावाला जाणार होते त्यांची बस 7-7:30चीच आहे आणि आत्ता वाजले 5:30, सो पॉसिबल होणार नाही त्यांना यायला. त्यामुळे मी आणि माझा मित्रच चाललो आणि तिकडे गर्दी पण एवढी, त्यामुळे मी फोर व्हीलर घरी लावली आणि वेस्पा घेऊन निघालेलो आहे. वेस्पावर चाललोय. ह्याच्या आतमधल्या साईडला सगळं एक्झिबिशन आहे, बट आम्हाला लेट झालंय वाटतं, लेटच झालंय ब्रो. हॅलो, हे बघा गाईज आमच्या नशिबातच नाहीये. चल पुढं आपलंच. आमचा लय घाण पचका झालाय. आम्ही तिथं गेलो, बट ॲक्च्युली अशा टायमिंगला गेलो की तिथून सगळी लोकं बाहेर येत होते, सगळं संपलं होतं. रेग्युलरली 6-6:30पर्यंत चालू होतं. मे बी आज शेवटचा दिवस होता, त्यामुळं लवकर त्यांनी बंद केलं. 5-5:30लाच बंद करायला चालू केलं. त्यामुळं आम्हाला इंटरेस्ट नाही भेटली आणि आमचं प्लॅन फिसकटला एकंदरीत सगळ्या गोष्टीचा. त्यामुळे तिकडे काही जाणंच झालं नाही. बट काय जाऊ दे, आता घरचे चाललेत गावाला, कशाला चाललेत मला पण माहीत नाही. त्यांना विचारू कशाला चाललेत, काय चाललेत. काहीतरी सवासणीचा वगैरे कार्यक्रम आहे आणि अजून काहीतरी 2-3 काम आहेत. सो त्यासाठी सगळेच चाललेत घरातले, मी एकटेच इथं थांबणार आहे. तर आता मग विचारू कशासाठी चाललेत, काहीतरी लग्न बिग्नाच्या पण गोष्टी वाटतं त्यांच्या, I don't know, ते घरी जाऊन बघू.
आणि इकडं आपला हा लुफी, ह्याला असं खाजवलं लय आवडतं, म्हणजे त्याला असं मसाज केल्यासारखं वाटतं, काहीच करत नाही, एकदम निवांत बसतो. येऊ बघा मी किती वेळ झाला करतो. पड खाली, बघ पडला. आता जोवर मी असं असं करणार ना तोवर तो हलणार पण नाही. आहे का? त्याला मसाज चालू आहे, मसाज चालू दे, मसाज म्हणतोय. बाद झालं, उठ चल, बस मी नाही करणार आता, चल मी नाही करणार.
आत्ताच माझं जेवण वगैरे झालेलं आहे, तर रात्रीचे 12 वाजलेले आहेत आणि घरचे सर्वजण गेलेत गावाला. घरी कोणच नाही, मी एकटाच आहे एवढं पूर्ण घरामध्ये. आणि मला भीती वाटते रात्रीची एकटा, खरंच भीती वाटते, कारण माझ्यासोबत एक दोनदा असे किस्से घडलेले आहेत, ते नंतर कधीतरी सांगेल ब्लॉगमध्ये निवांत. बट एवढे बेकार बेकार किस्से घडले त्यामुळे मला लय भीती वाटते रात्रीची. आणि आता मी रात्री झोपताना पण बघा सगळ्या लाईटी वगैरे ठेवून ऑन ठेवूनच झोपेल सगळ्या, नाही का, एवढी भीती वाटते. आणि घरचे गावाला असे गेले, पप्पा तर आधीच गेले होते 2-4 दिवस आधी, ते थोडं शेतातलं काम होतं जसं तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितलं होतं. आता मम्मी बहीण वगैरे सगळेजण गेलेत, कारण ते गावाकडं असतं देवीचं काहीतरी सवासण्या घालायचा असं काहीतरी शेतातला कार्यक्रम आहे. मे बी तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. तसा काहीतरी कार्यक्रम आहे, त्यासाठी सर्वजण गेले आहेत तिकडं. आजचा दिवसच जरा खराब होता. खराब म्हणजे असं माझं माइंड असं एका ठिकाणी एकाग्रता नव्हती, असं इकडं तिकडं चलबिचल चालू होतं. बरीच गोष्टी करायच्या होत्या. आज जरा एक्झिबिशनला जायचं होतं, ते पण लेट झालं, त्यामुळे ते पण कॅन्सल झालं. घरी येऊन म्हणलं घरच्यांसोबत थोडा गप्पा मारून ब्लॉगमध्ये घ्यावं, बट ती घाई गडबड आणि त्यांची बस लेट झाली, त्यामुळं ते पण जास्त घेता नाही आलं. आणि त्यात जी काल जी घटना घडली तर मला मगाशी जसं आधी तुम्ही ऐकलं असेल त्या बैलाविषयी सांगत होतो माझ्याबद्दल, त्याची परत मी घरी आल्यानंतर त्यांच्या मालकाची, तर त्यांनी सांगितलं हृदयविकाराने त्याचा
मृत्यू झाला म्हणून काल रात्री. बट ती बघितलं, त्यांची 15 मिनटाची मुलाखत पाहिली, ती पण बघून असं मी जरा इमोशनल झालो. म्हणजे आजचा दिवस एकंदरीत त्या कालच्या घटनेमुळे मी थोडा डिस्टर्ब झालो टू बी ऑनेस्ट. कारण बैल आपला नव्हता, बट ते एक असतं ना की मला एक येड होतं बैलगाडा शर्यतीचं, ते जे वेड होतं ते ते असण्यामागचं कारण तो बैल असू शकतो असं तुम्ही म्हणू शकता. आता इथून पुढं काय परत घाटात बिटात जायला आता पहिल्यासारखी मजा नाही येणार. म्हणजे बैलगाडा बघणंच मी सोडून देईल आता, कारण मी लिटरली मला कधी पॉसिबल जरी नाही झालं ना घाटात जायला आणि तिची जर बारी असेल ना, मी घरी फोनवर ऑनलाईन बघायचो. जर लईच लांब घाट असेल तर, आणि एक दीड तासाच्या अंतरावर असेल तर मी स्वतः जायचो तिथं बघायला. एवढा म्हणजे मी त्या फॅन होतो त्याचा. देवाच्या आज्ञेला कोण टाळू शकत नाही, जायचं त्याला जातं. होप सो त्याला आपल्याकडून, आपल्या सर्व यूट्यूब इंस्टाग्राम फॅमिलीकडून भावपूर्ण श्रद्धांजली. आता दिवसाला उठून मी रोज सकाळी सकाळी कन्फ्यूज असतो की आजचा कंटेंट काय करू काय करू. आणि बेसिकली माझं रुटीन असंच असतं. रुटीन तुम्हाला सांगतो माझं, सकाळी 9ला उठतो मी, व्लॉग स्टार्ट करतो. व्लॉग स्टार्ट करता करता माझी कामं असतात, कंपनीत जातो, दिवसभर कंपनीतच असतो मी मोस्टली. संध्याकाळी 7-8 वाजता येतो, आल्यानंतर थोडं फ्रेश वगैरे होतो, जेवण वगैरे करून 10-11पर्यंत होतं माझं. आणि तिथून पुढं मग पूर्ण ब्लॉगचे फुटेजेस मी घेतो फोनमध्ये, कॅमेऱ्यातून फोनमध्ये घेतो आणि then एडिटला बसतो 12 वाजता. मग कधी कधी बारके बारके मीम्स वगैरे ॲड करायचे असतील, तसं तुम्हाला आवडतात ते मीम्स, ते दाखवण्यासाठी मग मी पूर्ण मीम शोधून शोधून मग एडिट करतो. आणि ते कधी कधी एडिट करता करता मला 3-4 एक्सपोर्ट करता करता होतात. मग त्यानंतर प्रीमियर लावायचा, थंबनेल एडिट करायचं, टॅग्स लावायचे, टायटल ठेवायचे, ह्या सगळ्या गोष्टी असतात. म्हणजे त्यामुळे खूप हेक्टिक होतं. कधी कधी 5-5 पण वाजलेत मला. 5 वाजता जरी मी झोपलो तरी मला सकाळी 9ला उठणं आहेच, म्हणजे 9 वाजता कंपनीत जाणं आहेच. त्यामुळे कधी थोडा टायमिंग पुढं मागं होतो, बट खूप दमतो आहे सध्या मी, काय करू सुधरत नाही आहे मला. तुम्ही सांगा मला याच्यावर काय उपाययोजना करू शकतो मी. आणि आजचा ब्लॉग माझा मूड नव्हता बट केला, कारण जसं की तुम्हाला म्हणलं 30 डेज चॅलेंज करायचे आहेत आपल्याला. आता 4 ते 5 दिवस झालेले आहेत, त्यामुळं म्हणलं करूयात ब्लॉग, त्यामुळे मी हा ब्लॉग केला ॲक्च्युली. आणि प्लीज मला थोडंसं तुम्ही हेल्प करा, ह्यावर काय उपाय येईल ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि अजून एक गोष्ट अशी म्हणत होतो की आता डेली ब्लॉग करतो आहे मी, तर थोडेसे मला तुम्ही टॉपिक सजेस्ट करा ज्याच्यावर मी ब्लॉग करू शकतो. लाईक घरातले असू शकतात, बाहेरचे, कामाचे, कसले पण टॉपिक सांगा. लाईक तुमच्या मनात काही क्वेश्चन्स असतील की दादा तुझं काय होतं, कसं झालं, असं काय, म्हणजे काही पण क्वेश्चन्स विचारा तुम्ही किंवा टॉपिक सजेस्ट करा, मी त्याच्यावर ब्लॉग बनवेल. आणि आजचा ब्लॉग मी इथंच थांबवतो. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता उद्या परत काहीतरी नवीन घेऊन यायला लागेल तुमच्यासाठी. लईच स्ट्रगल असतं भावानं, लईच. सो भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, खूप मेहनत लागते या सगळ्या गोष्टींसाठी. तर थोडं मी लाईक केलं, कमेंट केलं, शेअर केलं आणि सबस्क्राईब केलं तर तेवढंच माझ्या जीवाला बरं वाटतं. सो भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.